मी लहान असताना तू या माणसासोबत निघून गेलीस, पण मी आणि माझ्या बाबांनी काय काय भोगले तुला माहित आहे का? तुला एक सांगू, मराठीमध्ये आजपर्यंत मला पैकीच्या पैकी गुण मिळतात, पण फक्त आठवीत आहे ना, फक्त आठवीत मला 100पैकी 90 गुण मिळालेले. का सांगू? कारण 10 मार्काचा प्रश्न मी कोरा सोडला. प्रश्न काय होता माहित आहे?
नाही.
निबंध लिहा. विषय सांगू?
काय?
आईची माया.
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.
या प्रश्नाचं उत्तर काय लिहू मी? सांग ना तूच. मी कधी आईची माया बघितलीच नाही, तर काय लिहू मी उत्तर?
कालीज फाट रगात पर, कालीज फाट रगात पर.